नमस्कार मित्रांनो, आज आपण बघणार आहोत महत्त्वाच्या तारीख व इसवी सन याच्यावर आधारित पन्नास प्रश्नोत्तर. तर आधुनिक इतिहासामध्ये प्रत्येक परीक्षेमध्ये इसवी सन किंवा तारखावर प्रश्न विचारला जातोच, कोणत्या तारखेला किंवा कोणत्या इसवी सनला कोणती घटना झाली. तर वेळ न घेता आपण झटपट इथे पन्नास प्रश्न बघणार आहोत. तर एकच विनंती आहे की जर आपण आपल्या चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा, म्हणजे येणाऱ्या व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला लगेचच मिळते. चला तर जास्त वेळ न घेता प्रश्न क्रमांक पहिला सुरू करूया. प्रश्न क्रमांक पहिला आहे, ईस्ट इंडिया कंपनी भारतात कधी आली? उत्तर आहे सोळाशे साली. प्रश्न क्रमांक दोन, ईस्ट इंडिया कंपनीचा पहिला कारखाना कुठे आणि कधी स्थापन झाला? सुरतमध्ये सोळाशे तेरामध्ये. प्रश्न क्रमांक तीन, प्लासीची लढाई कधी झाली? उत्तर सतराशे सत्तावन्न. प्रश्न क्रमांक चार, बक्सारची लढाई कधी झाली? उत्तर सतराशे चौसष्ट. पाच, वॉरेन हेस्टिंग भारताचा पहिला गव्हर्नर जनरल कधी झाला? उत्तर सतराशे चौऱ्याहत्तर. प्रश्न क्रमांक सहा, कायमस्वरूपी महसूल पद्धती कधी लागू केली? उत्तर सतराशे त्र्याण्णव. क्रमांक सात, लॉर्ड वेलेस्लीचा काळ म्हणजे सहाय्यक करार निधी कधीचा होता? उत्तर सतराशे अठ्ठ्याण्णव ते अठराशे पाच. प्रश्न क्रमांक आठ, अठराशे अठ्ठावन्न साली कोणती महत्त्वाची घटना घडली? उत्तर पेशवाईचा अंत व ब्रिटिश सत्ता स्थापन झाली. प्रश्न क्रमांक नऊ, ब्रह्मा समाजाची स्थापना कोणी केली आणि कधी केली? तर राजाराम मोहन रॉय यांनी अठराशे अठ्ठावीसमध्ये ब्रह्मा समाजाची स्थापना केली. प्रश्न क्रमांक दहा, इंग्रजी शिक्षणाचा प्रसार कधी सुरू झाला? उत्तर अठराशे पस्तीस साली मॅकॉले मिनिट्सच्या कायद्यानुसार. प्रश्न क्रमांक अकरा, भारतातील पहिली रेल्वे सेवा कधी व कुठून सुरू झाली? उत्तर अठराशे त्रेपन्न साली मुंबई ते ठाणे येथे सुरू झाले होते. प्रश्न क्रमांक बारा, अठराशे सत्तावन्न साली काय घडले? अठराशे सत्तावन्नचा शिपाई उठाव. प्रश्न क्रमांक तेरा, भारत शासन कायदा कधी लागू झाला? उत्तर अठराशे अठ्ठावन्न साली. प्रश्न क्रमांक चौदा, भारतीय परिषदेचा कायदा कधी संमत झाला? उत्तर अठराशे एकसष्ट साली. पंधरा, सत्यशोधक समाजाची स्थापना कोणी व कधी केली? उत्तर महात्मा ज्योतिराव फुले यांनी अठराशे त्र्याहत्तरमध्ये सत्यशोधक समाजाची स्थापना केली. क्रमांक सोळा, आर्य समाजाची स्थापना कोणी व कधी केली? उत्तर आर्य समाजाची स्थापना ही स्वामी विवेक स्वामी दयानंद सरस्वती यांनी अठराशे पंच्याहत्तरमध्ये केली. प्रश्न क्रमांक सतरा, भारतीय राष्ट्रीय काँग्रेसची स्थापना कधी झाली? उत्तर अठराशे पंच्याऐंशी साली. प्रश्न क्रमांक अठरा, पंडित नेहरू यांचा जन्म कधी झाला? उत्तर अठराशे एकोणनव्वदमध्ये. प्रश्न क्रमांक एकोणावीस, भारतीय परिषदेचा सुधारित कायदा कधी आला? उत्तर अठराशे ब्याण्णवमध्ये. प्रश्न क्रमांक वीस, वंगभंग कधी झाला म्हणजे आंदोलन एकोणीसशे पाचमध्ये. प्रश्न क्रमांक एकवीस, मुस्लिम लीगची स्थापना कधी झाली? उत्तर आहे एकोणीसशे सहामध्ये. प्रश्न क्रमांक बावीस, सुरत अधिवेशनात काँग्रेसचे विभाजन कधी झाले? उत्तर एकोणीसशे सातमध्ये. प्रश्न क्रमांक तेवीस, दिल्ली भारताची राजधानी कधी घोषित केली? उत्तर एकोणीसशे अकरामध्ये. प्रश्न क्रमांक चोवीस, गांधीजी भारतात कधी परतले? उत्तर आहे एकोणीसशे पंधरा. पंचवीस, होमरूल चळवळ कधी सुरू झाली? उत्तर आहे एकोणीसशे सोळामध्ये. सव्वीस, गांधीजीचा पहिला सत्याग्रह कुठे व कधी झाला? उत्तर आहे चंपारण्य बिहार एकोणीसशे सतरामध्ये.
प्रश्न क्रमांक सत्तावीस, जालियनवाला बाग हत्याकांड कधी झाले? उत्तर तेरा एप्रिल एकोणावीसशे एकोणावीस. मित्रांनो, ही डेट देखील लक्षात असू द्या, तेरा एप्रिल. प्रश्न क्रमांक अठ्ठावीस, असहकार आंदोलन कधी सुरू झाले? उत्तर एकोणावीसशे वीसमध्ये. प्रश्न क्रमांक एकोणतीस, चौरा चौरा घटना कधी घडली? उत्तर एकोणीसशे बावीसमध्ये. प्रश्न क्रमांक तीस, सायमन आयोग भारतात कधी आला? उत्तर एकोणावीसशे सत्तावीस. प्रश्न क्रमांक एकतीस, नेहरू अहवाल कधी तयार केला? एकोणीसशे अठ्ठावीस. हे नेहरू अहवाल म्हणजे हे जवाहरलाल नेहरू नसून मोतीलाल नेहरू आहे त्यांचे वडील. प्रश्न क्रमांक बत्तीस, लाहोर अधिवेशनात पूर्ण स्वराज्याचा ठराव कधी पास झाला? एकोणीसशे एकोणतीसमध्ये. तेहतीस, दांडी यात्रा कधी झाली सुरू झाली? एकोणीसशे तीसमध्ये. प्रश्न क्रमांक चौतीस, गांधी आयर्विन करार कधी झाला? एकोणीसशे एकतीसमध्ये. प्रश्न क्रमांक एकोणीसशे पस्तीस, पुणे करार म्हणजे गांधी आंबेडकर करार कधी झाला? उत्तर आहे एकोणीसशे बत्तीसमध्ये. प्रश्न क्रमांक छत्तीस, भारत शासन कायदा एकोणीसशे पस्तीस कधी लागू झाला? उत्तर एकोणीसशे पस्तीसमध्ये. सदोतीस, प्रांतिक निवडणुका कधी घेण्यात आल्या? उत्तर एकोणीसशे सदोतीसमध्ये. प्रश्न क्रमांक अडतीस, दुसरे महायुद्ध कधी सुरू झाले? उत्तर आहे एकोणीसशे एकोणचाळीस. प्रश्न क्रमांक एकोणचाळीस, लाहोर ठराव म्हणजे पाकिस्तान निर्मितीची मागणी कधी झाली? उत्तर एकोणीसशे चाळीसमध्ये. प्रश्न क्रमांक चाळीस, क्रिप्स मिशन भारतात कधी आले? उत्तर आहे एकोणीसशे बेचाळीस. प्रश्न क्रमांक एक्केचाळीस, भारत छोडो आंदोलन कधी सुरू झाले? उत्तर एकोणीसशे बेचाळीसमध्ये. प्रश्न क्रमांक बेचाळीस, भारत छोडो आंदोलनाचे घोषवाक्य काय होते? उत्तर करो या मरो. प्रश्न क्रमांक त्रेचाळीस, सिमला परिषद कधी भरवण्यात आली? उत्तर एकोणीसशे पंचेचाळीसमध्ये. क्रमांक चौवेचाळीस, कॅबिनेट मिशन भारतात कधी आले? उत्तर आहे एकोणीसशे शेहेचाळीस. प्रश्न क्रमांक पंचेचाळीस, तात्पुरत्या सरकारचे प्रमुख कोण होते? उत्तर पंडित जवाहरलाल नेहरू एकोणीसशे शेहेचाळीसमध्ये. प्रश्न क्रमांक शेहेचाळीस, भारतीय स्वातंत्र्य कायदा कधी संमत झाला? उत्तर एकोणीसशे चाळीस. प्रश्न क्रमांक सत्तेचाळीस, भारत स्वतंत्र कधी झाला? पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस. अठ्ठेचाळीस, भारताचे पहिले गव्हर्नर जनरल कोण होते? लॉर्ड माउंटबॅटन. प्रश्न क्रमांक एकोणपन्नास, भारताचे पहिले भारतीय गव्हर्नर जनरल कोण होते? चक्रवर्ती राजगोपालचारी. महत्त्वाचा प्रश्न. प्रश्न क्रमांक पन्नास, भारताचे पहिले राष्ट्रपती कोण होते? डॉक्टर राजेंद्र प्रसाद. तर मित्रांनो, आपण इथे अत्यंत महत्त्वाचे पन्नास प्रश्न बघितलेले आहे.